मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा वार्ड क्रमांक 74चा उपशाखा प्रमुख सुरेश शिंदे बोलतोय. मी काल 12 तारखेला शिवयुतीचा उमेदवार सौ विद्या भरत आर्या यांचा प्रचार करून मी कार्यालयासमोर आलो असता मला मंदार मोरे यांनी धमकी दिली की तुला बघून घेतो. कारण मी त्यांच्या पक्षात त्यांच्याकडे गेलो नसल्यामुळं त्यांनी मला माझा वाढता प्रभाव बघून त्यांनी मला हा धमकीचा. मग त्यानंतर मी माझ्या वरिष्ठांशी संपर्क करून त्यांना मी ही सर्व प्रकार मी सांगितला आणि मग त्यांनी मला सांगितलं की 16 तारखेनंतर आपण बघू काय करायचं ते पुढे.
मग या संदर्भात आपण वरिष्ठांशी जेव्हा चर्चा केली त्या वरिष्ठांनी काय म्हटलं?
वरिष्ठ बोलले, मी 16 तारखेनंतर तुम्हाला याचं काय ते आपण बघूया काय करू. आता जरा
तुमच्या शेवटी जीवाला धोका आहे.
हा, माझ्या जीवाला धोका आहे. 16 तारखेनंतर बघू म्हणल्यानंतर साहेब मला पण टेन्शन आहे ना. मी एकटा फिरणं वगैरे म्हटलं तर मला तो त्रास आहे, तो कधी पण काय माझ्यावर हल्ला होऊ शकतो.
मग त्यांच्यासोबत तुम्ही गेला नाही म्हणून असं?
हो, त्यांच्यासोबत मी गेलो नाही म्हणून बस.